तब्बल ८ वर्षांनंतर सह्याद्रीमध्ये आली आहेत ही फुलं. ऐकून आश्चर्य वाटलं ना? आम्हाला पण वाटलं जेव्हा माझं गाव नाटळ सिरीजच्या दुसऱ्या भागात आम्ही पातोळी वॉटरफॉलच्या दिशेने चाललेलो असताना अचानक आमचं लक्ष पडलं सह्याद्रीतल्या विलक्षण चमत्कारावर, ज्याचं नाव होतं Karavi.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
सह्याद्रीमध्ये फेरफटका मारता मारता आम्ही पातोळीच्या दिशेने जाताना टापीवरनं एका टप्प्यावर आलोय आणि इथे तुम्हाला एक निसर्गातली एक किमया दाखवतो. हे बघू शकता, कारवीला बहर आलेला आहे.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा.
या फुलांचं वैशिष्ट्य म्हणजे या फुलांना एक ७-८ वर्षाने बहर येतो. एक लाईट पिंक आणि लाईट जांभळा असा हा कलर आहे. या फुलांमध्ये जे आहे ते मध भरपूर असतो, गोड असतात ही आतमधून, त्याच्यामुळे या फुलावर तुम्हाला मध गोळा करण्यासाठी या मधमाशा.